रित्या. आणि हा इथून आपला आता असा रस्ता, थोड्या दगडाच्या पायऱ्या आहेत इथे. अजून प्रबल माची काय आला नाही आपला. थेट आपण इथूनच जाणार आहोत. आपला डेस्टिनेशन आपल्याला दिसू लागलाय, समोर जो दिसतोय तो आहे आपला डेस्टिनेशन.
लांबच्या लांब सुलका दिसतोय का? कलावंतीन दुर्गाचा सुलका आहे तो, तोच आहे आपला आणि आम्ही अशा तऱ्हेने पहिला चकवा लागलेला आहे आम्हाला. डेस्टिनेशन तर समोर दिसतोय पण रस्ता समजत नाही. तर आता आपण गावकऱ्यांना विचारूया कुठे आहे रस्ता आणि आपण आपल्या मार्गाला लागूया. तर पुढे लगेच गाव आहे. फायनली आपण गावकऱ्यांच्या मदतीने आपल्या बरोबर रस्त्यावरती आलेलो आहोत आणि हा आपला कलावंतींकडे जाण्याचा रस्ता आहे. ते बघू शकतो. चकवा लागला होता पण थोड्या वेळापुरता. सह्याद्रीमध्ये असं होतच असतो, हे नवीन गोष्ट नाही माझ्यासाठी. बऱ्याच वेळा लागला होता आपल्याला, हा थोडा कमी होता. फायनली आपण सुंदररित्या प्रबल माचीमध्ये प्रवेश केलेला आहे. वाजलेले आहेत 12:15 आणि आता रूट बघा कसा आहे तो. इथे दाखवलेला आहे आपल्याला. एक रस्ता जातो <clears throat> कलावंतीन दुर्गकडे आणि प्रबलगडकडे. असा हा रस्ता आहे कलावंतीन दुर्ग आणि हा रस्ता जाईल तो प्रबलगडकडे. तर आपल्याला जायचं आहे कलावंतीन दुर्गाकडे, म्हणजे हा आपली इथून वाट बघायची आपल्याला. तर तुम्ही आला इथे कधी तर असा फळक बघा इथून आणि थेट किल्ल्याच्या दिशेने प्रवेश करा.
कोंबडी पकडा.
कलावंतीण दुर्ग समोर तर कधीपासून दिसत होता, पण त्याच्याजवळ पोचायला खूप वेळ लागत आहे असे वाटत होते मला आता.
मीटिंग के नीचे आना चाहिए था कलावंती. हाँ.
नहीं, even if you go now, घंटा लगेगा ऊपर, 15 मिनट ऊपर, आधा घंटा नीचे, 1 hour 45 minutes, फिर वहाँ घंटा, फिर घंटा वापस.
रिॲक्शन बघा,
भेजेगी वो.
खादाड मातेचे रिॲक्शन बघा इकडे. वाटे खाऊ संपला का तुमचा? गडाकडे जात असताना आपल्याला एक अशी छोटी गुफा लागते. तर बघूया आता आतमध्ये आपण काय आहे त्या गुफेमध्ये. मित्रमंडळी घुसलेली आहे त्याच्यामध्ये, पण आता मी टॉर्च लावून त्या गुफेमध्ये काय आहे ते तुम्हाला दाखवतो. कोण आहे का रे? योच बसला इकडे डोंबल्या, उठ. तर आता आपण गुफेमध्ये काय आहे ते बघूया. सर्वप्रथम चेक करूया काय साप वगैरे नाही आहे ना, काही जनावर पण असू शकते इथे. तर आपण आता थेट जात आहोत. तो हा डोबल्यामध्ये बसलाय तो यो असं वाकून वाकून टॉर्च मारताय गुफेमध्ये. आणि बघा हा एकदम आता पुढचा मी ओपन इकडे करतो. हा बघा मी गुफेमध्ये घुसलेलो आहे टॉर्च मारून.
कोण आहे का रे? सुंदर गुफा आहे, बघू शकता. गडावर जात असताना ही कातळ दगडाची गुफा आहे आणि इकडे लेफ्ट टर्न आहे. टर्नच्या टर्न आहे इथे रे गुफेमध्ये. बघूया. आणि बऱ्यापैकी मोठी गुफा आहे. गुफेचं दृश्य दाखवतो तुम्हाला परत आता. हे अजून गुफा बघा आणि वाघळ दिसतात, बघताय का तुम्ही? वटवाघुळ आहेत, वटवाघुळ दिसतात का? मी मध्ये जात नाही, खूप स्मेल यायला लागलाय. चला आपण रिटर्न जाऊया. हा दगावला रे दगावला. पूर्ण गुडघे दुखतात मित्रांनो या गुफेमध्ये घुसताना. बघा पूर्ण अशा गुफेमध्ये. आणि फायनली स्मेल जास्त येतो मित्रांनो. वटवाघळ होता, एक तरी वटवाघूळ चावला असता तर डायरेक्ट कोरोना झाला असता मला. तर आपण सुंदर ही गुफा कव्हर केलेली आहे आणि आपण थेट जाणार आहोत आता आपल्या पुढच्या प्रवासाला.
बऱ्यापैकी प्रवासानंतर आता आमची खरी परीक्षा होणार होती. पुढचा मार्ग आता चित्तथरारक म्हणजे कातळ पायऱ्यांचा होणार होता. याच कातळ पायऱ्यावरून तोल जाऊन रचिता गुप्ता ह्या 27 वर्षीय विवाहितेचा मृत्यू झाला होता. तिची बॉडी 600 फूट खोल दरीमध्ये सापडली. तब्बल 11 दिवसांनी तिची बॉडी काढण्यात आली. ती मूळची सिकंदराबादची होती.
फायनली 2.75 तासानंतर आपण पोहोचला ते कलावंतींच्या पायथ्याशी आणि आता आपला इथून चित्तथरारक प्रवास होणार आहे. त्या बघू शकतात, हे अशा शिड्या आहेत आणि आपल्याला ह्या दोरच्या मदतीने असं वरती जायचं आहे. आता दोर सोडायची नाही, दोर पकडून पकडून वरती जायचं आहे. तर आता मित्रांनो जाऊ द्या थेट आता किल्ल्याच्या दिशेने. हा इथून प्रवास चालू झाला असा. त्या पूर्ण अशा रस्सी पकडून जायचं आहे आपल्याला. बघा मिसबा बघा, एका हातामध्ये रस्सी पकडून जात आहे. सुंदर थ्रिलिंग ॲडव्हेंचर आहे मित्रांनो. आणि आपल्याला पूर्ण वरती जायचं आहे. आपल्याला ही रस्सी सोडायची नाही मित्रांनो. पूर्ण असं जायचं.
माथेरान व पनवेलच्या माथ्यावर असलेला हा गड म्हणजे 2300 फूट उंचीचा सरळसोट पहाड आहे. त्यामुळे थोडीशी जरी चूक झाली अथवा पाय घसरला तर खालच्या खोल दरीतच माणूस कोसळतो.
हाईटची भीती वाटते का? आरामात आरामात. पूर्ण 80 डिग्री इन्क्लाइन आहेत मित्रांनो शिड्या.
कलावंतीण दुर्ग म्हणजे केवळ उंचच उंच एक सुळका आहे. जास्त उंची आणि दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या यामुळे दुर्गाच्या वर जाण्यासाठी खूप जास्त प्रमाणात मेहनत करावी लागते. 80 डिग्री इन्क्लाइन पायऱ्या असल्यामुळे दोन्ही हातपायांचा सपोर्ट घेऊन चढावे लागते. पायऱ्यांची उंचीही जास्त असल्याने हाताचा सपोर्ट घ्यावाच लागतो.
तुम्हाला हाईटची जर भीती वाटत असेल तर खाली बघू नका, कारण खाली पूर्ण दरी आहे. पडला तर डायरेक्ट 110 फूट खाली, हाडं पण भेटणार नाही. आणि काताल दगड खूप गरम झालेला आहे उन्हामुळे.
चलतंय. कलर्स उतर गया रेटिंग में.
एवढ्या तडपडत्या उन्हामध्ये आम्ही बसलेलो आहोत आणि अजून आम्हाला थेट असं जायचं आहे. ह्या पायऱ्या बघा,
थोड़ा सा ही चढ़ना है.
पूर्ण किल्ल्याच्या माचीवर गेलेल्या आहेत. फायनली आपला काताल पायऱ्यांचा मार्ग संपलेला आहे आणि आता अजून थोडा रस्ता आहे, रॉक पॅच आहे वरती एकदम. हा रॉक पॅच आपल्याला चढायचा आहे, तो एकदम टफ मानतो इथून, एकदम थ्रिलर आहे हा इथून. तर आपण आता तिथे जाण्याचा प्रयत्न करूया. हे बघ तिथे झेंडा लावला तिथे.
फायनली आपण टॉपवरती पोहोचणार आहोत आणि आता एकदम टॉपच्या टॉपवरती जाणार आहोत. एकदम इथून आता या आहेत ना, रस्सी बांधलेली आहे आणि हा थोडा टफ रॉक पॅच आहे आणि इथे प्रत्येकी 30 रुपये घेतात एका माणसाचे आणि गावकरी बसलेले असतात, ते आपल्याला ह्या दोराच्या मदतीने चढवायला मदत करतात. तर आपण आता थेट वरच्या वॉच टॉवरकडे जाणार आहेत, जे टेळणीचा पूर्वीच्या काळी हा भाग होता.
मेरा फर्स्ट रहेगा.
अशा पद्धतीने आता आपला एकदम वरच्या सुळक्यापर्यंत जाण्याचा प्रवास चालू झालेला आहे आणि काका आपल्याला इथून आता मदत करणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला वरती चढायचं आहे दोन दोराच्या मदतीने. सुंदररित्या रॉक पॅच कव्हर करताना काका पूर्ण व्यवस्थित माहिती देताना कशा प्रकारे रस्सी पकडायची आहे आणि पूर्ण. Come on Nazra, come on, you can do it Naz, come on. रस्सी छोड़ना नहीं नाज. चल चल चल, रस्सी मत छोड़ना नाज. Come on, Naz. एकदम जबरदस्त, रस्सी मत छोड़ना नाज. तर फायनली आपण पोहोचलो आहोत कलावंतीन दुर्गच्या एकदम टॉप वरती आणि जबरदस्त ॲडव्हेंचर होता मित्रांनो. हा शेवटचा टप्पा होता, तो तो खूपच थ्रिलर होता. आणि आपण थेट आता छत्रपती शिवाजी महाराजांना इकडे वंदना करून थोडा वेळ विश्रांती करून पुढे परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, हर हर
जय! जय! जय शिवाजी!
महादेव.
Okay guys,
कलावंतीणचा सुळका लांब असल्याने त्याचा उपयोग आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे. या सुळक्यावरून प्रबळगडचा माथा, इर्शालगड, माणिकगड, पूर्वेकडील माथेरान डोंगर, उत्तरेकडील चंदेरीगड, पश्चिमेकडील पेबचा किल्ला, मुंबई शहर असा चौफेर परिसर दिसतो.
तर आपला आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे. गडावर बघण्यासाठी एवढं काहीच नाही, फक्त कातालात कोरलेल्या चित्तथरारक पायऱ्या आहेत. आणि आता परतीचा प्रवास एकदम ह्याच्यापेक्षा थ्रिलर होणार आहे, कारण चढायला तर आपण चढलो, पण जेव्हा उतरणार तेव्हा एकदम खाली खोल दरी आहे. आणि जर तुम्हाला खाली बघताना भीती वाटत असेल तर तुम्ही आपला कॉन्सन्ट्रेशन असेल ना पूर्ण पायऱ्यावरती फोकस करा, जेणेकरून तुम्हाला भीती वाटणार नाही.
जेवढी चढाई करताना भीती वाटत होती त्याच्यापेक्षा दुप्पट भीती आता उतरताना वाटायला लागली होती. ज्यांना खरंच ॲडव्हेंचर करायचं असेल त्यांनी कलावंतीण दुर्ग अवश्य करावा. 80 अंशामध्ये कातल पायऱ्या असल्याने आणि खाली खोल दरी असल्याने उतरताना खूप जास्त प्रमाणात काळजी घ्यावी लागते. साहसीपूर्ण ॲडव्हेंचर आणि मनाला धडकी भरणारा प्रवास असल्याने या गडाला मृत्यूचा किल्ला असेही म्हणतात. महाराष्ट्रातील सर्वात खतरनाक किल्ल्याच्या यादीत याचा समावेश होतो. तुम्हाला जर ॲडव्हेंचर करण्याचे शौक असेल तर तुम्ही ही जागा निवडू शकता, पण पावसाळ्यात येणे टाळावे, कारण पावसाळ्यात याच्या कातल पायऱ्या जास्त प्रमाणात स्लिपरी होतात आणि पाय घसरण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते, म्हणून पावसाळ्यात येणे टाळावे.
या ना तुम्ही पण स्टार्टलाच येणार तुम्ही, कशाला घाबरता?
चल ना इधर, सबसे बड़ा टफ अभी है.
काय ना, आरामात आरामात जावा, घाई करू नका. हा,
उल्टा जा रहे हो आप. ए रुको, मैं उसको लेके आई हूँ. ए त्याला घ्या रे. चलो चलो अजय.
नहीं
Be careful girls. अरे कुछ नहीं है, चल उस नीचे मत देख.
डरने का नहीं, चलो.
हाईटची
अरे कुछ नहीं होगा, मैं चढ़ गई, मेरा वेट देखो, कुछ नहीं होता है,
मैं वही बोली अगर हाइट फोबिया है तो मत आना ऊपर.
मत आओ.
Then मत आना. गो गो डाउन.
हाईटची भीती वाटते का? हाईट का डर लगता है का?
हाइट का प्रॉब्लम है ना, मत आओ,
हाइट फोबिया है तो नहीं आना प्लीज.
मत आओ.
ये मत करो, नीचे जाओ, यहाँ से मत जाओ.
एक काम करो, यहाँ से नीचे जाओ और वहां से जाओ, प्रबलगढ़ जाके आओ.
चुप रे.
नाही, काय काय भीती.
नहीं.
तर फायनल मित्रांनो, आपण 10 वाजता हा भटकंती चालू केली होती आणि आता वाजलेत ते 6. या टायमिंग दरम्यान आपण सुंदररित्या गडभटकंती केली आहे या दोन मित्रांच्या संगतीने. बघू शकता. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.
और सब्सक्राइब करो.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.